44 मिनिटांची 12 डब्यांची बदलापूरला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल विक्रोळी, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल.
नमस्कार मित्र, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुंबईला आलो आहे. आता मुंबईला आहे घाटकोपरमध्ये. आता जातो आहे विरारला मावशीकडे. सो 5-6 दिवसापूर्वीच मुंबईला आलो आहे. आज आहे सोमवार. गेल्या मंगळवारी मुंबईला आलो आहे. कोकण रेल्वेने आलो आहे एकटा मुंबईला. सो अजून 15-20 दिवस तरी मला वाटतं मी मुंबईला असेन. तर येताना काही व्हिडिओ बनवलेली नव्हती, एकटाच आलो त्यामुळे, आणि थोडीफार गर्दी होती. सो आणि आता विरारला जातो, एकटाच आहे. सकाळचे वाजलेले आहेत 10. नाश्ता वगैरे काही केलेला नाही, आता बाहेर बघू. मग तिकडून ट्रेननी विरारला जायचं आहे आपल्याला. मेट्रोनी एक पर्याय आहे आपल्याला, घाटकोपरवरून मेट्रो पकडून अंधेरीला उतरून वेस्टर्न रेल्वेनी जायचा. पण मी ट्रेननी जाणार आहे, लोकल ट्रेननीच जाणार आहे. सो ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि सोबत ही एकच बॅग घेतो आहे, पूर्ण कपडेच आहेत ह्या बॅगेत. एक मोठी बॅग आहे गावावरून आणलेली, पण ती नाही घेते, 4-5 दिवसासाठी जाते त्यामुळे ही नाही. परवाच घेतली नवीन स्टेशनला. थंड थंड आहे वातावरण, थंड आहे. चला आता निघालो विरारला, घाटकोपर दादर वाय विरार. आता जाऊया नाश्ता करायला. पूर्वी मी मुंबईला असायचो ना शाळेत, तर इकडूनच जायचो. असा हा मार्केट आहे, इकडूनच जायचो शाळेत जाताना येताना इकडून, आणि तिकडून पुढे एक रोड आहे जलाराम मंदिराच्या इकडून तिकडून. आणि आता आलोय नाश्ता करायला. तर मित्रांनो, नाश्ता करून निघालोय भटवाडीतून. आता घाटकोपर स्टेशनला जातोय. 1-2 किलोमीटरचं अंतर असणार आहे. रिक्षाने गेलो नाही, कारण मुंबईत गाडीने ट्रॅव्हलिंग करण्यापेक्षा चालायला मजा येते. इकडे शेजारी मेन रोड आहे पलीकडे, पण इकडे आतमधून पार्क पण आहे. हा वरती सगळ्यात वरती आहे तो मेट्रोचा ब्रिज आहे इकडे घाटकोपर. आणि हे बघा इकडनं मेट्रो येते. बाय मेट्रोनी पण मला जाण्याचा चान्स होता, फर्स्ट चान्स, पण मी मेट्रोनी न जाता लोकल ट्रेननी जाते. आणि हा खालचा रोड आहे घाटकोपर अंधेरी लिंक रोड, तिकडे गेला आहे अंधेरीला. आणि आता इकडे लास्ट स्टेशन आहे मेट्रोचा घाटकोपर.
मित्रांनो, मी सकाळीच जाणार होतो मावशीकडे घाटकोपरवरून, पण सकाळी गेलो नाही कारण मुंबईचा मॉर्निंगचा जो क्राऊड असतो ना तो बेकार असतो, त्यामुळे थोडा उशिरा निघतोय. 10 वाजले, हे 10 वाजता निघालो आहे घरातून. बघूया आता विरारला किती वाजेपर्यंत पोहोचतोय, किती टाईम लागतोय. आता समोर आहे हायवे, हा हायवे LBS मार्ग आहे. आपण पोचतो स्टेशनच्या इकडे, घाटकोपर स्टेशनच्या इकडे. आपल्याला लेफ्टला जायचं आहे, रोड क्रॉस करायचा आहे. झाला झाला ट्रॅफिक झाला. स्टेशनच्या दुकानांना सुरुवात झाली इकडून बघा, लेफ्ट साईडून. खूप क्राऊडेड एरिया आहे हा, क्राऊडेड एरिया आहे घाटकोपरमधला. खोतलेंमध्ये आता आपण आलो आहे. इकडे पण संध्याकाळचा मार्केट असतो, बाजार असतो भरपूर. आता कमी आहे, संध्याकाळी खूप असतो. आणि समोर दिसतोय तो मेट्रोचा स्टेशन घाटकोपर. अशी बरीचशी दुकानं असतात, आता कमी आहेत, संध्याकाळी भरपूर होतात.
44 मिनिटांची 12 डब्यांची बदलापूरला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल विक्रोळी, मुलुंड, ठाणे, डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबून प्लॅटफॉर्म क्रमांक 3 ही लोकल
आता जातोय वेस्टर्न लाईनला ट्रेन पकडायला. दादरवरून विरार. आता गर्दी होती भरपूर, उभं राहून आलो आणि आता जातोय तिकडे दुसऱ्या लाईनला. तिकडून आता विरारला जाण्याची ट्रेन पकडूया. चला. बघा समोर आहे विरार ट्रेन. भरपूर गर्दी आहे, धावपळ चालू आहे सगळ्यांची. विरार आहे, धावपळ करायची नाही, आरामात जायचा, काही घाई नाही आहे आपल्याला, जायचं आरामात. आता गर्दीतून आलोय.
मित्रांनो, घाटकोपरला जेवढी थंडी नव्हती ना, त्याच्यापेक्षा जास्त थंडी आता विरारला आहे. आलोय मावशीकडे आणि खाली बिल्डिंगच्या इकडे फिरतोय, मार्केट साईडला जरा फिरतोय विरारला. खूप थंडी आहे इकडं. आता बिल्डिंगच्याच खाली आलोय. आता मार्केटमधून जाऊन आलो, भरपूर थंडी आहे. इकडं बसलाय अर्णव. दुपारी 1:30 वाजता घरी आलो. ट्रेनला खूप गर्दी होती, काय ट्रेनमधलं काही एवढं दाखवलं नाही. आणि आता 5-6 दिवस तरी, जवळपास आठवडाभर तरी इकडेच असणार आहे मावशीकडे. इकडे आहे अर्णव बघा, ह्याच्यासोबतच मार्केटमध्ये गेला होता. आणि आता फिरतोय बाहेर इथं बिल्डिंगच्या खालीच. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आजची व्हिडिओ इथे थांबवतोय. चला बाय बाय.